हैदराबादी दम बिर्याणी आता आपल्या कोपरगावात.
खऱ्या हैदराबादी चवीचा अनुभव घ्या. बासमती तांदूळ, खास मसाले आणि पारंपरिक दम तंत्रात तयार केलेली बिर्याणी.
पुलाव, दालचा, कोरमा ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळेल.
फॅमिली पार्टी, वीकेंड स्पेशल किंवा इतर समारंभ, प्रत्येक प्रसंगासाठी perfect choice.
Hotel Bismillah and caterers.
Order करण्यासाठी संपर्क करा 9637767886 किंवा 8080949031.
स्वाद असा की कायम आठवणीत राहील. कोपरगाव नगर परिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आज अंतिम दिवस होता आणि अनेक नगराध्यक्षपदासाठी जे जे उमेदवार आहेत त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहे. त्याचबरोबर शेवटच्या दिवशी अनेक जणांनी आपला उमेदवारी अर्ज सदस्यपदासाठी दाखल केलेला आहे. एकूण आजपर्यंत म्हणजे आठवडाभरामध्ये किती उमेदवारी अर्ज प्राप्त झालेले आहे, आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत कोपरगावचे तहसीलदार तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी महेश सावंत आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. सर, आजपर्यंत म्हणजे एकूण किती नामनिर्देशन पत्र आपल्याला प्राप्त झालेले आहे? अध्यक्षपदासाठी किती आणि सदस्यपदासाठी किती?
आजपर्यंत एकूण नामनिर्देशन पत्राची प्रक्रिया सुरू झाल्यापासून 236 अर्ज नामनिर्देशन पत्र प्राप्त झालेले आहेत. त्यापैकी 15 नामनिर्देशन पत्र नगराध्यक्ष पदासाठी थेट निवडणूक जे होणार आहे त्याच्यासाठी प्राप्त झालेले आहेत. त्यात 9 उमेदवार आहेत आणि बाकी 221 नामनिर्देशन पत्र जे आहेत ते वेगवेगळ्या प्रभागातील सदस्यांसाठीचे प्राप्त झालेले आहेत.
नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची जी प्रक्रिया होती कशा पद्धतीने पार पडली, काय सांगाल?
नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होण्यापूर्वी प्रशासनाची पूर्णपणे तयारी झालेली होती. RO ऑफिसनं पुरेशी प्रसिद्धी दिलेली होती. सगळ्या मीडियाने त्याला वेगवेगळ्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवलं होतं. त्यामुळं नामनिर्देशन दाखल करण्याची प्रक्रिया अत्यंत सुरळीतपणे आणि वेळेवर पार पडली. कुठेही कोणतंही विघ्न आलेलं नाही.
सर, आपण बघितलं तर एकूण प्रशासनाची तयारी कशी आहे, एकूण शहरामध्ये किती मतदान केंद्र आहे आणि मतदारांची एकूण संख्या किती आहे?
आणि कोपरगाव नगरपालिका हद्दीमध्ये या सार्वत्रिक निवडणुकीसाठी एकूण 69 मतदान केंद्र आहेत. त्यासाठी जवळपास 63,453 टोटल मतदार आहेत. त्यातले पुरुष मतदार 31,135 आणि स्त्री मतदार 32,314 आहेत आणि इतर मतदार ट्रान्सजेंडर जे आहेत ते 4 मतदार आहेत. या सर्व मतदारांच्या मतदानासाठी वेगवेगळ्या प्रभागामध्ये मतदान केंद्राची सुस्थिती आपण पाहून घेतलेली आहे. त्यानुसार योग्य ती तयारी करण्याच्या सूचना पण दिलेल्या आहेत आणि मतदान केंद्रांना सर्व ठिकाणी आम्ही यावेळेस देखील पिंक मतदान केंद्र, आदर्श मतदान केंद्र अशा पद्धतीचे मतदान केंद्र देखील तयार करणार आहोत. या व्यतिरिक्त मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी जे कर्मचारी लागतात अशा 450 कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षण, पहिलं प्रशिक्षण आपण 15 तारखेला आत्ममलिक ध्यानपीठच्या ठिकाणी पार पाडलेलं आहे आणि ते देखील अतिशय चांगल्या प्रकारे आपण पार पाडलेलं आहे. दुसरं प्रशिक्षण जे होणार आहे ते 27 तारखेला आपण घेणार आहोत.
सर, आपण बघितलं तर आता लोकसभा निवडणूक असेल, विधानसभा निवडणूक असेल, यावेळेस एक एक मतदान करण्याचा अधिकार होता, परंतु नगर परिषदेची निवडणूक थोडी वेगळी असते. या ठिकाणी प्रभाग आणि अध्यक्षपदासाठी एकूण 3 मतदान करायचे आहे. यासाठी जनजागृती केली जाईल का, काय सांगा?
आम्ही सर्व प्रसारमाध्यमातून आवाहन मतदारांना करत आहोत की ही जी निवडणूक आहे ही नगरपालिकेचे सदस्य निवडीसोबतच थेट जनतेतून नगराध्यक्षाची निवड पण या निवडणुकीतून होणार आहे. त्यामुळं प्रत्येक मतदाराला एक नगराध्यक्षासाठीचं मत आणि बाकी 2 सदस्यासाठीचे मत असे प्रत्येक EVMवरती 3 मतं देण्याचा अधिकार असणार आहे आणि ते मतदान देण्यासाठीची जनजागृती करण्यासाठी आपण घंटागाड्या आहेत, न्यूजपेपरच्या माध्यमातून प्रसिद्धी करतोय, काही आम्ही कॉम्पिटिशन्स घेतल्या, शाळांच्या माध्यमातून देखील आपण त्या पद्धतीचे मेसेज देण्याचा प्रयत्न करतोय.
नगराध्यक्ष पदासाठी जे अर्ज दाखल झालेले, कोणी कोणी अर्ज दाखल केला, काय सांगा?
नगराध्यक्ष पदासाठी एकूण 15 नामनिर्देशन पत्र प्राप्त झालेले आहेत आणि हे एकूण 9 उमेदवारांचे आहेत. त्यामध्ये विजयराव वहाडणे, पराग संधान, राजेंद्रजी झावरे, ओमप्रकाशजी कोयटे, सुहासिनी कोयटे, सपना मोरे, रहमुन्निसा कुरेसी, दीपक वाजे आणि योगेश वाणी अशा 9 जणांचे नामनिर्देशन पत्र थेट नगराध्यक्ष पदासाठी आतापर्यंत प्राप्त झालेले आहेत.
सर, आदर्श आचारसंहितेचा उल्लंघन होऊ नये यासाठी काय आवाहन तुम्ही कराल?
आदर्श आचारसंहितेचं पालन करणं हे प्रत्येक उमेदवारांचं आणि प्रत्येक राजकीय पक्षाचं कर्तव्य आहे आणि आदर्श आचारसंहितेचा भंग कुठेही होणार नाही याची पूर्ण दक्षता प्रशासनाकडून घेतली जाते. नगरपालिका हद्दीमध्ये ज्या ठिकाणी प्रचार सभा किंवा रॅली होणार आहेत त्याच्यासाठी पूर्व परवानगी घेण्याबाबत आपण सर्वांना सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर काही कटआउट्स असतील, काही बॅनर्स असतील, काही पोस्टर्स असतील तर असे अनधिकृतपणे कुणी लावले तर त्याच्यावर निश्चितपणे कारवाई प्रशासनातर्फे होईल.
सर, मतदान हा अधिकार आहे जनतेचा, मतदानाचा टक्का वाढावा यासाठी प्रशासन काय आवाहन करेल?
सुज्ञ मतदारांनी प्रत्येकाने मतदान हा त्याचा हक्क बजावलाच पाहिजे. सुदृढ आणि चांगली लोकशाही आपल्याला रुजवायची असेल तर प्रत्येक मतदाराने त्याच्या पसंतीचा जो कोणी उमेदवार असेल त्या उमेदवाराला मत देऊन चांगला उमेदवार कसा निवडून येईल या पद्धतीचं प्रत्येकानं पाहिलं पाहिजे. त्यामुळं आपलं नगरपालिका प्रशासन सुधारेल, शहराची सुधारणा होईल आणि सर्व सोयीसुविधांसाठी लोकांना एक चांगले प्रतिनिधी या प्रक्रियेतून प्राप्त होतील.
सर, एकूण 236 नामनिर्देशन पत्र दाखल म्हणजे तुम्हाला प्राप्त झालेले आहे, याची छाननी कधी होईल, पुढची प्रक्रिया कशी असेल?
आता प्राप्त नामनिर्देशन पत्रांची प्राथमिक छाननी आम्ही आमच्या लेवलला करत आहोत. उद्या सकाळी 11 वाजता सर्व नामनिर्देशन पत्रांची छाननी सर्व उमेदवारांच्या त्यांच्या प्रतिनिधींच्या समक्ष केली जाईल. त्यामध्ये प्राप्त नामनिर्देशन पत्र सर्वांच्या समोर उपलब्ध करून दिले जाणार आहेत आणि त्यानुसार नामनिर्देशन पत्राची छाननी झाल्यानंतर वैध नामनिर्देशन पत्राची यादी आपल्याकडनं डिस्प्ले केली जाईल. वैध नामनिर्देशन पत्राची यादी जाहीर झाल्यानंतर 19, 20 आणि 21 या 3 दिवसामध्ये ज्या उमेदवारांना नामनिर्देशन पत्राची उमेदवारी मागे घ्यायची आहे, अशा उमेदवारांना नामनिर्देशन पत्र मागे घेण्यासाठीची मुदत 3 दिवसाची दिलेली आहे. 21 तारखेला दुपारी 3 वाजेपर्यंत लेखी स्वरूपात उमेदवाराने किंवा त्याच्या सूचकाने उमेदवारी मागे घेण्याचा अर्ज ROच्या कडं सबमिट करणं आवश्यक आहे.
तर 21 ते 25 पर्यंतचं काय?
त्यानंतर 21 ते 25 पर्यंत म्हणजे एक आमच्या RO लेवलला प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. काही अपिलातले प्रकरण असतील तर त्याच्यामध्ये ते कारवाई त्यात केली जाते आणि 26 तारखेला चिन्ह वाटप आणि अंतिम निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी डिक्लेअर होणार आहे.
नक्कीच आपण जर बघितलं तर आज कोपरगाव नगर परिषद निवडणुकीसाठी एकूण 236 नामनिर्देशन पत्र प्राप्त झालेले आहे. त्यामधले 15 नगराध्यक्षपदासाठी तर 221 सदस्य पदासाठीचे उमेदवारी अर्ज जे आहे ते प्राप्त झालेले आहे. याची छाननी जी आहे उद्या होणार आहे. 21 तारखेला माघारीचा दिवस आहे आणि जे अपिलातले आहे त्यांना 25 पर्यंत माघारी आहे. 26 तारखेला चिन्ह वाटप, त्यानंतर प्रचार आणि त्यानंतर 2 तारखेला मतदान प्रक्रिया पार पाडली जाणार आहे आणि त्याचा निकाल 3 तारखेला जाहीर होणार आहे. अशाच प्रकारची माहिती या ठिकाणी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी महेश सावंत यांनी दिलेली आहे. आणि मतदानाचा टक्का वाढावा यासाठी मतदारांनी जे आहे ते उत्स्फूर्तपणे यामध्ये सहभागी झालं पाहिजे आणि मतदान केलं पाहिजे, अशाच प्रकारचं आवाहन प्रशासनाच्या वतीने देखील करण्यात आलेलं आहे. कॅमेरा पर्सन विशाल लोंढेसह मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.